नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत माझ्या घरची अक्षय तृतीयेची पूजा कशी असते ती मी दाखवणार आहे. आणि साधारणपणे सर्वांनी तशी करावी अशी अपेक्षा असते, पण जो तो आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे करतच असतो. मी कशी करते ते सांगते. पहा, प्रथम माझी इथं देवपूजा केली, घरच्या देव्हाऱ्याची, कुलस्वामिनी, सद्गुरू महाराज आणि जे जे 5 टाक आहेत त्यांची मी पूजा मांडलेली आहे. सकाळी उठून दारात सडा सारवण रांगोळी काढून आणि या ठिकाणी लक्ष्मीची पावलं काढलेली आहे. आज त्याला फार महत्त्व असतं, कारण विष्णू पूजा हीच महत्त्वाची असते अक्षय तृतीयेला आणि त्याच्याबरोबर लक्ष्मी पण असते, म्हणून लक्ष्मीची पावलं काढली. इथे स्वस्तिक शुभचिन्ह म्हणून काढलेले आणि देवाची ही देवपूजा मी आता केलेली आहे. आता मला अक्षय तृतीयेची पूजा मांडायची. पहा, मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी हे माझे सासरे कैलासवासी नामदेव धोंडीराम कोरेकर पाटील, त्यांना पाटील भावानी नावानं ओळखतात. त्यांचं निधन 31/3/2015 रोजी झालेलं आहे. आणि तत्पूर्वी माझ्या सासूबाई सीताबाई नामदेव कोरेकर यांचं निधन 1/3/1995, 1/2/1995 या दिवशी झालेलं आहे. सासऱ्याच्या अगोदर माझ्या सासूबाई 20 वर्ष गेलेल्या होत्या, पण त्यांची पूजा मी अखंड करत असते. अखंड म्हणजे दररोज देवपूजा झाल्यानंतर त्यांना दोघांनाही वंदन करत असते. माझ्या आईवडिलांची शिकवण होती मला की सासू सासरे हे आपल्या देव्हाऱ्याचे देव असतात. ती म्हणतानाच गाणं म्हणायची, सासू या सासरे माझ्या देव्हाऱ्याचे देव, त्यांच्या पुण्यायानी वैभव दुनियेनं येवं किंवा दैव दुनीनं यावं. दैव म्हणजे नशीब, चांगलं नशीब मिळावं ही सासू सासऱ्यांची अपेक्षा असते आणि म्हणून त्यांना आम्ही दोघा उभयता रोज त्यांना वंदन करत असतो. आजच्या दिवशी मात्र याचं फार महत्त्व आहे. त्यांची पूजा केलेली आहे, गंध लावलेला आहे, हार घातलेले आहेत आणि त्यांचं स्मरण केलेलं आहे. विशेष महत्त्व काय असतं माहिती आहे का या दिवशी? करा आणि केळी. पुरुष गेलेला असेल तर त्यांच्या नावानं हा जलकुंभ भरून ठेवायचा असतो. धान्याची रास आहे पहा इथे ही गव्हाची, आणि त्याच्यावर मी हा कुंभ ठेवलेला आहे. धुवून पुसून बाजारातून आणून तो जलकुंभ पूर्ण भरून ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या नावानं केळी असं म्हणतात त्याला, ही अशी खूण असते आणि ती केळी म्हणतात तिला. तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी त्याची पूजा करायची असते. फोटोंची प्रतिमांची तर पूजा करतोच करतो, परंतु या ठिकाणी हळदी कुंकू लावून या घटांची पण पूजा करायची. याला जलकुंभ म्हटलं जातं आणि त्यांच्या प्रित्यर्थ हे आपल्याला आज पूजायचे असतात.
जल आणि धान्य हे दोन्हीही सृष्टीला आवश्यक आहे. आपला शेतकरी वर्ग आजच्या दिवशी कामाला सुरुवात करतो आणि त्यासाठी त्याला पाणी आवश्यक असतं, आणि पाणी आवश्यक असलं तर धान्य मिळतं. आणि अशा प्रकारे ही माझी मी पूजा मांडलेली आहे. ह्या पूजेचं कराकेळीचीच पूजा याला म्हणतात आणि त्यानंतर विष्णूची पूजा असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी मी विष्णूचं सर्व पूजा केलेली आहे, फूल अर्पण केलेलं आहे, गंध लावलेला आहे आणि त्यानंतर इथे लक्ष्मीची पण केलेली आहे. तर लक्ष्मीची पूजा करताना सुद्धा आपल्याला माहिती आहे, आपल्याला लक्ष्मी हवीच असते, वैभव हवंच असतं, विष्णूची कृपा हवीच असते. ज्यांच्याकडे ह्या मूर्ती नसतील ना त्यांनी मानस पूजा म्हणून केली तरी चालत असते. विष्णूय नमः लक्ष्मी नमः एवढं म्हटलं तरी ती पूजा घडत असते. खूप सोंगढोंग नको आहे त्याला करा, असेल तर करा, नसेल तर मानस पूजेद्वारे सर्व काही मिळतं. पण आजच्या दिवशी करा आणि केळी याला फार आहे. मी एका ठिकाणी एका व्हिडिओ सहज ऐकलं की सुगड आणायचं आणि त्याची पूजा नाही. आज सुगड म्हणत नाही. संक्रांतीच्या दिवशी जेव्हा घट आणतो त्यावेळेला घट किंवा सुगड म्हणतात आणि आज मात्र करा आणि केळी असंच म्हणतात. तर अशी ही मी पूजा मांडलेली आहे. माझ्या लहानपणची एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. आजच्या दिवशी आता भोजन करायचं असं भोजन प्रित्यर्थ आपण कोणाला तरी जेव घालायचं. सासरे आणि सासू या दोघांच्या प्रती एक जोडी मी जेवायला घालत असते आणि जोडीत जेवायला घालून त्यांना भोजन दिलेलं असतं. लहानपणीची गोष्ट, 5-6 वर्षाचे आम्ही असू. माझा धाकटा भाऊ बाळासाहेब कळमकर आणि मी खूप लहान होतो आणि आमच्या गुरूंचा जो मठ आहे, मुक्काम पोस्ट पळवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सद्गुरूंचा मठ आहे. आम्ही त्यांची दीक्षा घेतलेली आहे. तर आमची आई काय करायची आम्हाला माहिती आहे का? संपूर्ण स्वयंपाक झाल्यावर प्रथम तो नैवेद्य गुरूंना नेऊन द्यायचा आणि मगच आपण भोजन करायचं. न चुकता तो नैवेद्य द्यायचा. खरं उन्हाचा कहर असायचा, पायात चप्पल नसायची आणि पोटात भूक लागलेली असायची, पण आम्ही दोघी पळत पळत जाऊन तो नैवेद्य ठेवून यायचो. असं ह्या घडलेल्या गोष्टी आहे किंवा सद्गुरूंवरची श्रद्धा आहे. म्हणजे पितरांना तर देतोच, पण इतर देवांवरही श्रद्धा ठेवतो. तर अशी ही माझी पितरांना तर्पण करून जलकुंभ पूजण्याची पद्धत आहे. अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे पितरांना जर कधी काळी आपल्याकडून त्रास झालेला असेल तर त्याचं पाप लागतं. पाप नाही म्हणू, पण दोष आपल्याला लागतो. आणि मग माहिती आपल्याला कोणीतरी सांगतं की पितृदोष आहे, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी जा आणि हे करा. त्यापेक्षा आपण आपल्या घरी आपल्या पितरांना मनोभावे पूजा आणि मनोभावे त्यांची सेवा करा, त्यांना भोजन द्या, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल व अक्षय पुण्य मिळेल. नमस्ते, धन्यवाद.